न्यूज लाईन सैदापूर येथील मोहनराव जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केला आहे की माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे सहाय्यक गजानन आवळकर यांनी स्वतःसह पत्नी व भावाची दुबार मतदान नोंदणी करून बोगस मतदानाचा प्रयत्न केला जाधव यांनी दाखवलेल्या दस्तऐवजानुसार वाठार व वा कराड शहरातील मतदान केंद्रावर आवळकर कुटुंबियांची नावे दोन ठिकाणी आढळली आहेत प्रकार पदाचा अशा प्रकारे बोगस करत असेल तर पृथ्वीराज चव्हाण यांची याला आहे का असा सवाल जाधव यांनी उपस्थित गजानन आवळकर यांच्यावर आम्ही स्वतः गुन्हा दाखल करणार असल्याची घोषणा त्यांनी पत्रकार परिषदेत केली द न्यूज साठी अमोल टकले सह सुहास कांबे कराड कराड दक्षिण विधानसभा सध्या देशामध्ये दुबार मतदान बोगस मतदान मतदार यादीवर चर्चा जोरदार चालू आहे मी मोहनराव जाधव माजी उपसरपंच सैदापूर दहा हजार मताचं गाव आहे आम्ही ज्या वेळेला या चर्चा केल्यानंतर ज्या वेळेला कागदपत्र मतदार याद्या चालत होतो त्यावेळेला आमच्या ठरकपणानं असं लक्षात आलं कराड विधानसभेचं ज्यांनी दोन वेळा विधानसभेमध्ये नेतृत्व केलं दोन वेळेला ते आमदार होते अनेक वेळाला खासदार होते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, माजी होते। तर माजी मुख्यमंत्री माननीय श्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचे चाळीस वर्षापासून जे स्वीयसाहेक होते गजानन आवळकर गजानन शंकर आवळकर तर आवळकर त्यांच्या सुविध्य पत्नी आणि त्यांचे बंधू यांचं संबंध ह्याच्यामध्ये कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये दोन ठिकाणी मतदान आढळून आणि ते ज्या गावचे आहेत वाठार त्या वाठार गावच्या ग्रामस्थांनी मतदान करताना त्यांच्यावरती ते ऑब्जेक्शन घेतलं होतं पण त्यांनी आपल्या ताकदीचा वापर करून त्यावेळेला तिथं मतदान केलं आणि आमचा असाही आरोप आहे की त्यांनी दुबार मतदान त्यांचं कराडच्याही बी मतदार यादीत नाव आहे तिघांचं ते स्वतः त्यांची सुविद्य पत्नी आणि त्यांचे बंधू त्या ते तिघांनी कराडलासुद्धा मतदान केलेलं आहे माझा असा आरोप आहे की काँग्रेस पक्षानं जी मतदार याद्यामध्ये झालेल्या गोळाचं संशोधन करण्याकरता जी समिती नेमलेली आहे संशोधन समिती त्या समितीचे माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पीएन अशा पद्धतीचं कृत्य करावं हे अत्यंत बेजबाबदारपणाचं अनैतिकतेचं आणि कायद्याला लोकशाहीला काळिंबा फसणारं कृत्य आहे ही गोष्ट अतिसामान्य नसून माजी मुख्यमंत्र्यांच्या सावलीसारख्या बरोबर असणाऱ्या माणसाने हे कृत्य केलेलं आहे आणि सहभाग नोंदवलेला नो स्वतःचा मग हे करताना माननीय गजानन शंकर आवळकर यांच्या नेतृत्वाखाली कराड दक्षिण मतदारसंघामध्ये असं किती निवडणुकामध्ये आणि असं किती वेळेला आणि किती गावामध्ये झालेला आहे याचा प्रशासनानं तपास करावा गजानन आवळकर यांच्यावरती गुन्हा दाखल करावा कराडमध्ये मतदान नोंदताना कुठली कागदपत्र दिलेत वाठरामध्ये मतदान नोंदताना कुठली कागदपत्र दिलेत त्या सगळ्या कागदपत्रांचा अभ्यास करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे आणि ही मागणी करताना गजानन आवळकरांनी केलेल्या बेकायदेशीर कृत्याला माजी मुख्यमंत्री यांची मुकसंमती होती का नंबर वन का त्यांच्यात चर्चा झाली होती का नंबर दोन आणि मग त्यांच्या मुकसंमतीने हे झालं असेल तर मग शंका घ्यायला मोठा वाव आहे असं माझं स्पष्टपणे तुम्ही गुन्हा दाखल करायला जाणार का शंभर टक्के आमच्या असं जे निदर्शनाला आलेलं आहे याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करून त्यांचा गुन्हा त्यांचा आधी आम्ही प्रशासनाला भेटू प्रशासन काय सांगता आम्हाला ते बघू गरज वाटली तर गुन्हा दाखल सोबत जे दोषी अधिकारी असणार त्यांच्यावर पण गुन्हा दाखल करा मागणी करणार ससा आवळकरांनी कृत्य केले हे मोठं कृत्य आहे त्याच्या पाठीमागे जे जे अधिकारी असून ते एल असून सगळ्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला मागणीच आहे आमची भाजपच्या वतीनं का मी सैदापूरचा उपसरपंच आणि एक मतदार कारण दक्षिण मधला म्हणून ही मागणी केली द न्यूज लाईन अचूक वेधक